धावडा येथे ईद उल फित्र उत्साहात साजरी. ईदगाहवर सामूहिक ईदच्या नमाजसाठी जमलेल्या मुस्लिम बांधवांना अरबीमधील खुतबा पठण करून सांगताना आलिम जावेद सय्यद तसेच एकमेकाची गळाभेट घेताना मुस्लिम बांधव. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे सोमवारी मुस्लिम बांधवांच्या सण रमजान ईद उल फित्र उत्साहात साजरी करण्यात आली. येथील ईदगाह मैदानावर व जामा मस्जिद या दोन ठिकाणी अनुक्रमे सकाळी आठ वाजून त्रेचाळीस व नऊ वाजता ईद उल फित्रची सामुदायिक नमाज पठण अदा करण्यात आली. ईद उल फित्रची नमाज पठण केल्यानंतर आलिम साहेब सय्यद जावेद व हाफिज जुमान सौदागर यांनी अरबी खुतबा वाचन करून दुवा प्रार्थना करण्यात आली व त्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदगाहवर मस्जिदमध्ये गळाभेट घेऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सर्वांनी कब्रस्थानमध्ये जाऊन आपल्या मयत पूर्वजांना सुख, शांती व स्वर्गप्राप्तीची प्रार्थना करून गावात विविध ठिकाणी परंपरेनुसार हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांसाठी ईद मिलनासाठी पान सुपारीचा कार्यक्रम ठेवल्याने त्यांच्या निवासस्थानी जाऊन एकमेकांची गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात ईद उल फित्र हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पारध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली पारध पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण, जालना.